नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मुलींना मोफत शिक्षण मिळणार, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्यातील मुलींसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे आपण बघत असेल की राज्यातील मुलींच्या सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आर्थिक विकासासाठी त्यांना शिक्षण गरजेचे आहे. त्यामुळे राज्य सरकारने शिक्षण हे मोफत केलेले आहे. परंतु मुलींना शिक्षण मोफत झालेलं आहे, परंतु कोणत्या क्षेत्रात त्यांना शिक्षण मिळणार आहे, त्यासाठी त्यांना कोणती कागदपत्रे लागतील याविषयी आपण माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना उच्च शिक्षण घेणे सोपे व्हावे यासाठी राज्य शासनाने एक महत्त्वाकांक्षी योजना आणली आहे. या योजनेनुसार शासकीय अनुदानित, अंशतः अनुदानित, कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने तसेच सार्वजनिक व शासकीय अभिमत विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना शंभर टक्के शिक्षण व परीक्षा शुल्क सवलत दिली जात आहे. ही योजना प्रभावीपणे राबवावी आणि एकही पात्र विद्यार्थिनींना या लाभापासून वंचित राहणार नाही याची गंभीरपणे नोंद घेण्याचे निर्देश उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहे. बघा तर मंडळी, मंत्रालयात नुकत्याच झालेल्या मुलींसाठी मोफत शिक्षण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे अपर मुख्य सचिव बी वेणुगोपाल रेड्डी, तंत्र शिक्षण संचालक डॉक्टर विनोद मोहितकर, उच्च शिक्षण संचालक शैलेंद्र देवनाळकर आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. वेळोवेळी शुल्क आकारू नये, आकारल्यास परत करा, मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केले. प्रक्रियेद्वारे व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेणाऱ्या पात्र विद्यार्थिनीकडून प्रवेशावेळी कोणतेही शुल्क आकारले जाऊ नये, तसेच मागील वर्षी जर संस्थांनी शुल्क आकारले असेल तर ते तात्काळ परत करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. बघा तर मंडळी, मोफत शिक्षण जी आर थेट लाभ आणि तक्रार निवारण यंत्रणा या योजनेअंतर्गत शिष्यवृत्तीची रक्कम थेट संस्थेच्या खात्यात जमा केली जाते, तर परीक्षा शुल्क विद्यार्थिनीच्या आधार संलग्नित खात्यावर जमा केली जाते. तंत्रशिक्षण संचालनालयाने विद्यार्थिनीच्या सोयीसाठी हेल्पलाईन व मदत कक्ष कार्यान्वित केली आहे. शुल्क आकारणीशी संबंधित सर्व तक्रारीचे तत्काळ निराकरण करण्यात येत असून यासाठी विशेष नोडल अधिकारी नियुक्त करण्यात येत असल्याची माहिती मंत्री पाटील यांनी दिली. योजनेचा व्यापक फायदा. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत आतापर्यंत मोठ्या संख्येने विद्यार्थिनींना लाभ मिळाला आहे. सोळा जून दोन हजार पंचवीसपर्यंत तंत्रशिक्षण विभागाकडून एक लाख तीन हजार सहाशे पंधरा मुलींना सातशे चौऱ्याऐंशी पॉईंट शेहेचाळीस कोटी रुपयांचा थेट लाभ देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे उच्च शिक्षण विभागाकडून एक लाख बत्तीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी अर्ज प्राप्त असून त्यापैकी एकसष्ट हजार पाचशे सव्वीस विद्यार्थिनींना पंचावन्न पॉईंट त्र्याऐंशी कोटी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तर उर्वरित अर्जाची पडताळणी अंतिम टप्प्यात आहे. या योजनेचा लाभ केवळ पदविका अभ्यासक्रमापुरता मर्यादित नसून M B A, M C A किंवा एम फार्मा यासारख्या पदव्युत्तर व्यावसायिक अभ्यासक्रमामध्येही शंभर टक्के शुल्क सवलतीचा लाभ दिला जात आहे, असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. यामुळे आर्थिक अडचणीमुळे कोणत्याही विद्यार्थिनीचे उच्च शिक्षण थांबणार नाही याची खात्री शासन करत आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.